आपण सगळेच एक निरोगी आणि आनंदी आयुष्य जगू इच्छितो, नाही का? पण या धावपळीच्या जीवनात ते शक्य तरी कसं करायचं? चला, आज आपण अशाच काही सोप्या पण प्रभावी उपायांबद्दल जाणून घेऊया, जे आपलं आयुष्य खरंच बदलू शकतात. तर मग निरोगी आणि आनंदी जीवनाचं रहस्य नक्की आहे तरी काय? हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. आज या रहस्याचा उलगडा करूया. बरं, कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात एका मजबूत पायावर होते. आपल्या निरोगी आयुष्याचा पाया आहे आपलं शरीर. त्यामुळे सुरुवात करूया आपल्या शारीरिक आरोग्यापासून. शारीरिक आरोग्याचा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे संतुलित आहार. आता संतुलित आहार म्हणजे उपाशी राहणं अजिबात नाही. उलट आपल्या शरीराला योग्य इंधन देणं. म्हणजे आहारात फळं, भाज्या, कडधान्य आणि दुग्धपन्नेचे पदार्थ असायलाच हवेत. यातूनच तर आपल्या बॉडीला एनर्जी मिळते, वाढ होते आणि ते स्वतःला दुरुस्तही करते. आणि हो, ही एक अगदी सोपी गोष्ट आहे ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो. पाणी. शरीराच्या सगळ्या क्रिया व्यवस्थित चालण्यासाठी दिवसभर पुरेसं पाणी पिणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. यामुळेच आपल्याला एकदम ताजंतवानं वाटतं. आता व्यायामाचं नाव ऐकून घाबरायचं काही कारण नाही. तासन तास घाम गाळायची अजिबात गरज नाहीये. रोज फक्त तीस मिनिटं. मग ते साधं चालणं असो, योगा असो किंवा कोणताही आवडता खेळ. फक्त अर्धा तास आपल्या हृदयासाठी, स्नायूंसाठी आणि आपल्या एकूण ऊर्जेसाठी जादूसारखं काम करू शकतो. पण थांबा, निरोगी असणं म्हणजे फक्त शारीरिक आरोग्य नाही. शरीर आणि मन या एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. त्यामुळे आता वळूया आपल्या दुसऱ्या महत्त्वाच्या आधारस्तंभाकडे, ते म्हणजे आपलं मानसिक आरोग्य. जसं शरीराला जेवणाची गरज असते ना, तशीच आपल्या मनाला विश्रांतीची गरज असते आणि ती विश्रांती म्हणजे रात्रीची शांत झोप. दररोज सात ते आठ तासांची झोप. बस, आपलं मन आणि शरीर दोन्हीला आराम मिळतो आणि दुसऱ्या दिवसासाठी ते एकदम तयार होतं. आपल्या मानसिक आरोग्याची किल्ली खरं तर आपल्याच विचारांमध्ये दडलेली आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवला की मानसिक स्वास्थ्य सुधारतं, तर नकारात्मक विचार आपली सगळी ऊर्जा आणि आनंद खेचून घेतात. आता निवड आपल्या हातात आहे, नाही का? आजच्या धावपळीच्या जीवनात ताणतणाव तर असणारच, पण त्याला सामोरं जाण्यासाठी आपल्याकडे योग आणि ध्यान यांसारखी जबरदस्त साधनं आहेत. ही फक्त शारीरिक कसरत नाही, तर मनाला शांत करण्याची एक सुंदर कला आहे.
तर आपण शरीर आणि मन या दोन्हींची काळजी कशी घ्यायची हे पाहिलं. आता या दोन्ही गोष्टींना एकत्र जोडून काही अशा सवयींबद्दल बोलूया ज्या आपल्याला दीर्घकाळ म्हणजे नेहमीसाठी निरोगी आणि आनंदी ठेवतील.
निरोगी आयुष्य म्हणजे फक्त चांगल्या सवयी जोडणं नाही, तर हानिकारक सवयींना दूर ठेवणं सुद्धा आहे. धूम्रपान आणि मद्यपान यांसारख्या सवयी आपल्या आरोग्यावर किती गंभीर परिणाम करतात हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. यांना सोडणं हे खरं तर आपल्या आरोग्याला दिलेलं सगळ्यात मोठं गिफ्ट ठरू शकतं.
एक म्हण आहे ना, आजारांवर उपचार करण्यापेक्षा त्यांना टाळणे कधीही चांगले, आणि याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे नियमित आरोग्य तपासणी. यामुळे भविष्यातला एखादा मोठा धोका आपल्याला वेळेवर कळू शकतो आणि त्यावर उपाय करणं खूप सोपं होतं.
शेवटी या सगळ्याचा सार एकाच वाक्यात आहे. निरोगी राहण्यासाठी या टिप्सचे अनुसरण करा आणि आनंदी जीवन जगा. हाच तो मार्ग आहे जो आपल्याला एका खऱ्या समाधानी आयुष्याकडे घेऊन जातो. जाता जाता फक्त एक प्रश्न. आज आपण ऐकलेल्या या सर्व चांगल्या सवयींपैकी अशी कोणती एक छोटीशी सवय आहे जी आजपासून, अगदी आत्तापासून सुरू करता येईल? याचा विचार नक्की करा.